हाय एव्हरीबडी, काय एव्हरीबडी, तुम्हाला सांगू, माझा व्हिडिओ माझ्या आयडीवर पड नाही असंच वाटायला लागले ना तुम्हाला? आव नसल्याला ताप करून ठेवला. आता बरेच दिवस जरा माझा व्हिडिओ यायचं नाही तर कुणाची नजर लागली कुणाच ठाव माझ्या आयडीला. आयडी माझी बंद आहे. म्हणलं स्वाती तुझ्या तर आयडीवर म्हणलं सांग बाया म्हणलं, नाही तर परत मला म्हणते राधे बिली, राधेनं आयडिया बंद केल्या केल्या, पण तसं काय नाही. जरा आयडियाला प्रॉब्लेम आलेला आहे तर
काय मी तुला चित्र काढले दाखवू? मी चित्र काढलं तुला दाखवायला.
कुणाची तर नजर लागली त्यामुळे बंद आहे. बस का एवढं
पाहून केली डाळ आहे.
एवढी कशाला घातली उगाच का गाव जेवा नाही काय?
पोळा पोळा आहे, शिळ्या पोळ्या खात्याची.
मम्मीला पण शिळ्याच आवडते त्या शिळ्या.
काव्या काव्या पाणी दे ग बाया मला.
काय? काव्या नाही ग, काव्या.
काव्य म्हणायचं Bhalerao, काव्य भालेराव.
कशात तर दे
उस्ताद.
आतापर्यंत शेण घेऊन आले असते.
कोण मी?
कावी नाही वे.
तर आले ते बघा राधाताई दुपारी. म्हणलं मी काय सकाळी पोळ्या करणार नाही, तुमचं काय खरं नसतंय, मी पुरी भाजी करणार होती. पण ती म्हणली आता चल कर, दोघी मिळून करू.
नाही दादा मधनं या जरा नको रे घालू.
घालू दे त्याला तसंच होतं या फुलसाड्या भोकाचा आहे.
मला हे पाहिजे मला.
हा आता लयच लयच तुला गोड वाटत असेल.
ये की ताई.
तर म्हणल्या मी करते पीठ मळती, तू ही कर डाळ, ती परत ही कर. तर आपला काय बिचारे राजतायचा आपला हे झालं बघा.
बास का पीठ बघ नाही तर अर्धे पिशवी मळल.
बास की बास की, लय झालं की इतकं पीठ का रातभर लाटत बसायचंय.
तेच मी म्हणलं.
मी खरं गेलेली.
अगं छकुले खरंच गेली होती ग.
होक होक.
जाऊ दे, घालू दे यांना चक्रा. इकडून तिकडून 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 मारते चक्रा, तुझा ग नखरा शांताबाई.
ठीक आहे.
तर पंढरपूरला गेलो होतो फिरायला आम्ही.
कावीला निघत आहे.
छकुलीला सांग तू जरा मी पाण्याचा एक घुट पिते तोवर सांग.
छकुलीला न्यायचं होतं, तिला आज शाळा बुडवायची होती. तुम्ही सांगा आता पेपर चालू आहे तर.
हो का, आता ही पण आली चक्रा घालाय.
हां.
पेपर चालू आहे तर की आता फिरायला जायचं का शाळेला जायचं, तुम्ही सांगा बरं आता.
पाणी आणलं की जास्त.
आज नानी वर्गात फक्त 10 मुली होत्या फक्त.
हम्म. अगं असू दे, काय आपल्याकडे गुरं ढोर आहे तेवढं.
आणि शिकवले नाही काय सुद्धा नाही. सर आलं, काय करता, बसा बसा, मला पेपर चेक करायच्यात.
हम्म. हम्म.
पेपर चेक करायला कुणी शिकवलं नाही.
हम्म. नाही.
हम्म. सगळे पेपर चेक करत होते.
मग आता शाळेचा नियम आहे तर म्हणल्यावर शाळेत जावं का नाही? तरी सकाळ सकाळ पाय आपटत गेली बघा शाळेत.
हो, पाय आपटत कधी गेली?
मग काय चांगली गेली का?
मी काय म्हणत होते, मला बी यायचं पंढरपूरला.
तर ती मग हम्म? ताट घे.
अगं छकुले, पंढरपूरला मी गेली होती. एवढंच कमी, एवढंच नाही तर गेली होती आज वाहून मी नदीत. नदीला केवढा पूर आलाय ग.
गच्च भरली सगळी.
आणि घसरली का नाही मी?
मग लय.
केवढी मोठी लाट आली होती. त्या लाटा संग गेली असते मी.
लय मजा आलती तुला आंघोळ करायला.
कावीला विचार, कावे आली होती का नव्हती का लाट?
लय मजा आलती पण
मग सकाळ
जणू काय समुद्र हाय असं आलत का नाही?
करायला. हम्म.
समुद्रासारखी आली होती लाट, गेली असती मी वाहून. थोडं एवढं एवढं दाद्यानं मला धरून फार दिशेनं वडलं, वडलं का नाही ग?
हा, आम्ही सगळे झोपलो होतो.
आणि हे लावून ह्यांना हाका मारते मारते तर कुठं जाऊ, पप्पानं खूपशी टाकली पाण्यात पुलावर डायरेक्ट आणि मला लगेच बाहेर काढलं.
हम्म. तर अहो काय एवढी डाळ टाकली आता.
आता तर म्हणले दाद्याने वसकून बाहेर ओढलं.
आग
ते
आग
मग खोट तरी असं बोल की खरं वाटाव ग.
आग दादानं धरलं मला, पप्पानं खूपशी काढून दादाला झेपते का मी? दादा एवढूसा, मी केवढी मोठी.
आता म्हणली दादा धरून ओढलं.
पण ते पंढरपूरमध्ये सगळी माणसं ते बुडणारे का वर काढणारे असते ते त्या माणसाने व.
काढलं का नाही?
मग
आता म्हणली पप्पांनी, आता म्हणते बुडणाऱ्या माणसांनी.
आणि काय त्या पंढरपूरला बघायचं या?
हम्म.
काय तर काय म्हणती, मी इथं 4 वर्ष झाले राहते पण एकदा पण पंढरपूरला गेली नाही.
अगं आज तुमच्याकडे सगळे न्यूजवाले आले असतील, तुम्ही रडत रडत म्हणला असता, आमची आई गेली पंढरपूरच्या नदीत वाहून गेली.
ए का बाय बाय सरस्वतीचं
कुठं आहेत मीठ बीठ काय आहे का नाही?
तर
जरा आळणी लागल.
राहत आहे ते येड्या बघा.
कुशल पोरगी म्हणते पंढरपूरला जायचं आणि पंढरपूरला जायचं शाळा बुडवून. उलट नशीब तू नाही आली. तू जर आली असती तर मग माझं काहीच खरं नव्हतं. विचार काय केवढा पूर आलता ग पंढरपूरला, पूर आला का नाही?
बया
मग.
दादा एवढा तर पूर होता मोठा लट, दादापेक्षा उच होता थोडा आहे ना?
लय मोठा होता.
दादापेक्षा उच.
नदीला पाणी टेकलं या.
नदीला पाणी टाकलं.
ते नदीच्या पुलाला, त्या मोठा पूल नाही नदीवरचा, त्याला पाणी टेकलं या.
तर पाहुणं बसवले तर बाहेर. मी म्हणलं पटापटा करू लागा बा आता. आज
कारलात काढलं भांडण म्हणून मी इकडे आले निघून, नाहीतर मी नसते आले. तसं पण मला उल्हास होताच म्हणा सगळं, पण मी काल बाजार ही ती भरलाय. स्वाती ये म्हणत होती, मी नको म्हणत होते. पण हे छोकरीच्या बापासंग तमाशा घालत बसण्यापेक्षा म्हणलं चला आता.
परत मग आम्ही बाजार बिजार काय आणलं नव्हता, आधीच घरात होती अर्धा किलो डाळ, परत अजून अर्धा किलो आणली, तर एवढी डाळ टाकली किलो भर शिजायला.
स्वाती काय करणार होती?
पावणे
पुरी भाजी.
पुरी भाजी
मग तीच चांगलं होतं की.
हा.
हा, आणि आम्ही आलो की लगेच डाळ आणायला लावली तिला.
अमृतसरात तरी पापडे आणले ते.
का पण?
ह्याला काय म्हणते ते ह्याला
त्याला मी पापडच म्हणत असते.
त्याला
ह्याला पापड्याच म्हणते ते.
समोसा पापड म्हणतात.
एकाला म्हणतात उडदाची पापडी, एकाला म्हणतात फापडी.
ह्याला उडदाचं पापड, आशीर्वाद पापड, ह्याला आशीर्वाद पापड म्हणते ते.
समोसा पापड म्हणतात, समोसा पापड.
हवा
आशीर्वाद पापड नाही तो उडदाचं पापड.
तर घरात शिल्लक डाळ गुळ होता म्हणून एवढाच म्हणलं आणा. बेसन पीठ होतं पण अजून आणा म्हणलं, लेकरं ते आहे ते खायला.
अगं ह्याला चिकटपणा अजिबात नाही ग छोक स्वाती आट्याला
मग वत ना पाणी तू जरा.
चिकटपणाच नाही की.
नाही पण त्याला लई मळायचं हो, मग एक नंबर पोळी होते. पण आता गडबडीत,
आता आट्याच्या पोळ्या होत्याल का तेवढा कमेंट मध्ये सांगा. स्वाती तर म्हणते होत्या त्या, पण मी तर म्हणते नाही.
पण कारण का 5 वाजता गिरण उघडते आता, मग आता कवा हे करायचं, दळण आणायचं आणि ते ग बसा.
अगं मला म्हणले असते तर मी येताना तिकडून आणलं असतं की ग पीठ.
पण माझ्या लक्षातच नाही की आज
ग बसा काय ग बसा, आणलं असतं.
आम्हाला हे नव्हतं व
अगं छोकरीच्या बापाच्या माझ्या किरकिर लागले तशी उद्या
पोळ्या करायच्या नव्हत्या आम्हाला, नुसतं भजन ते पुरींना सकाळी काय सांगितलं होतं तुम्हाला ग मी.
बरं तुम्ही सांगा कमेंट मध्ये की तुम्हाला गॅसवरच्या पोळ्या बघायच्यात का चुलीवरच्या?
तर आम्ही आता चुलीवर करणार आहे, पण डाळ ती परतून घ्यावं म्हणून चाललंय आता हे.